औंढा येथे नागनाथ मंदिरात काकड आरती. कोजागरी पौर्णिमेपासून शहरातील नागनाथ मंदिरात काकड आरती हा धार्मिक कार्यक्रम सुरू झाला आहे. तो कार्तिक पौर्णिमेपर्यंत एक महिनाभर चालणार आहे. मंदिरात पहाटे साडेपाच वाजता मंदिर उघडल्यानंतर सहभागी भजनी मंडळी भूपाळी, अभंग, गवळणी व विविध भक्तिमय गाणी आणि नंतर काकड आरती घेत आहेत. नागनाथ देवाची पूजा मुख्य पुजारी श्रीपाद भोपी व शेखर भोपी यांच्या हस्ते करण्यात येत आहे. काकडा भजन उत्तमराव देशमुख, कडोजी पाटील, बाबाराव येळणे, निळकंठ देव, गिरीश इखे, मुरलीधर वाकुडे हे गातात. तबलावादक बाळू पाटील तर पेटीवादक विश्वनाथ डोंगरे, विनाधारक नागनाथ कुंभार हे करत आहेत. कार्यक्रमासाठी देवस्थानचे अधीक्षक वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डफळ, बापूराव देशमुख, कृष्णा पाटील, नागेश माने, संजय मोरे, सुरेखाताई शिंदे, गणेश जगताप, बबन सोनुने, जगदेव दिंडे, नथुराम सोळंके, नामदेव पाटील, मुकेश पडोळे, प्रभाकर मानकर, संदीप इंगळे, श्रीरंग भुजंग, देवा देशमुख पुढाकार घेत आहेत. न्यूज सेवन महाराष्ट्रसाठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.
आपल्या भारतीय संस्कृती व परंपरेनुसार आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये चातुर्मास पाळण्याची एक फार मोठी श्रद्धा आहे. या दृष्टिकोनातून चातुर्मास समाप्तीचा असलेला हा कार्तिक महिन्याचा काळ जो अश्विन शुद्ध पौर्णिमेपासून ते कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत होत असतो. या काळामध्ये प्रत्येक मंदिरामध्ये भगवंताला उठवण्यासाठी काकड आरतीची सेवा ही समर्पित केली जाते. त्याचप्रमाणे आमच्या औंढा नागनाथ येथे गेल्या अनेक वर्षापासून काकड आरतीची ही प्रथा पूर्वजांनी सुरू केलेली आहे आणि त्याची देखील ही जाण ठेवून भान ठेवून दरवर्षी आम्ही कार्तिक महिन्यामध्ये आमचे हरिभक्त परायण श्री उत्तमरावजी देशमुख, श्री कडोजी पाटील आणि अन्य सगळे गुणी कलाकार भजनी मंडळ यांच्या माध्यमाखाली हा या ठिकाणी काकड आरतीचा कार्यक्रम संपन्न होत असतो. यावर्षी काकड आरती दिनांक सात पासून ऑक्टोबरपासून सुरू झाली आहे आणि जवळजवळ आठ नोव्हेंबरपर्यंत हा काकड आरती सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. उठून या वेगेशी चला जाऊ रावळाशी, पण जळतील पातकांच्या राशी काकड आरती देखलिया. काकड आरतीचं हे असलेलं महत्त्व आपल्या संतांनी यामध्ये वर्णन केलेलं आहे. म्हणून माझी भक्तांना विनंती आहे की काकड आरतीच्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी यावं आणि भगवान नागेश्वराचा आशीर्वाद घ्यावा.
शिव भोळा चक्रवर्ती त्यांचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम तया न बाधे क्रोध काम. आज या आमच्या ज्योतिर्लिंगामध्ये परंपरेपासून काकड आरती चालत आलेली आहे. आम्ही आमचे काही जुनी माणसं होती, आता एकामागे एक जाणारच आहेत, तरी आम्ही हा पूर्ण वारसा आजपर्यंत चालवीत आलेले आहे. सकाळी भूपाळी, अभंग, बहिरा, मुका हे गाऊन आम्ही शेवटला भगवंताची काकड आरती करून या कार्यक्रमाची समाप्ती करतो.